दिवाळी म्हटलं की लक्षात येतात फुलबाज्या, रॉकेट, लक्ष्मी बॉम्ब आणि अर्थातच जोरदार फटाके. पण फटाके फक्त आकाशातच फुटतात असं नाहीये, काही फटाके फुटतात राजकारणाच्या पटांगणावरही आणि मग ते सणापुरते मर्यादित राहत नाहीत, तर ते बनतात चर्चेचे विषय, लोकांच्या मनात खदखदणाऱ्या भावना आणि माध्यमांच्या ब्रेकिंग न्यूजच्या मथळ्यातले स्फोट. मागील काही वर्ष राजकारणाच्या रंगभूमीवर असे कित्येक फटाक्यांचे क्षण उडाले, काही अचानक, काही नियोजित आणि काही संपूर्ण चित्र पालटून टाकणारे. आजच्या या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत मागील वर्षांमधले काही गाजलेले आणि महत्त्वाचे स्फोटक राजकीय क्षण, ज्यांनी महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात प्रचंड खळबळ माजवली आहे. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवात करूया एका मोठ्या फटाक्याने, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील ऐतिहासिक फाटाफुटीनं. दोन हजार तेवीसच्या मध्यात अजितदादांनी प्रफुल्ल पटेल आणि इतर ज्येष्ठ नेत्यांनी थेट शरद पवार यांच्याच नेतृत्वाला आव्हान दिलं आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन स्पष्ट गट तयार झाले, एक शरद पवार गट आणि दुसरा अजित पवार गट. अजित पवार यांनी थेट उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आणि एकाच पक्षात दोन ध्रुव निर्माण झाली. हा क्षण म्हणजे राजकारणातील लक्ष्मी बॉम्ब होता, शांतपणे ठेवलेलं पण आतून स्फोटक. याच घटनाक्रमात एक वेगळा राजकीय ट्विस्ट होता, काय तर शिवसेना नावावरचा दावा. एकीकडे उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांची शिवसेना टिकवण्यासाठी प्रयत्न चालवले होते, तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी आपल्या गटासह पक्षातच बंड करत भाजपसोबत सत्ता स्थापन केली. हा संपूर्ण संघर्ष सुप्रीम कोर्टापर्यंत गेला. निवडणूक आयोगानं शिवसेना नाव आणि धनुष्यबाण हे चिन्ह शिंदे गटाकडे सुपूर्त केलं आणि त्यामुळेच ठाकरे गटाला नवं नाव घ्यावं लागलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. हा निर्णय म्हणजे एका रॉकेट सारखा होता, ज्याने थेट हृदयात घाव घातला. महाराष्ट्रातील हे सगळं राजकीय नाट्य पार्श्वभूमीवर असतानाच केंद्राच्या पातळीवरही काही मोठे राजकीय फटाके वाजले. लोकसभा निवडणुकीच्या तयारीच्या दरम्यान विरोधी पक्षांनी एकत्र येत India National Development Inclusive Alliance नावाने मोर्चा बांधणी केली. काँग्रेस, आम आदमी पार्टी, तृणमूल काँग्रेस, डीएमके, शिवसेना उबाठा आणि अनेक प्रादेशिक पक्षांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. या आघाडीनं भाजपला थेट आव्हान देण्याचा निर्धार व्यक्त केला. पहिल्यांदाच केंद्रातील सत्ताधाऱ्यांविरोधात असा मोठा गट तयार झाला होता आणि हा एक राजकीय रॉकेटच होता, उंच उडणारा, पण कुठे पडेल हे अनिश्चित. दुसऱ्या बाजूला भाजपनं महाराष्ट्रात आपल्या राजकीय पकड अधिक मजबूत करण्यासाठी शिंदे गट आणि अजित पवार गटाला एकत्र ठेवत सरकार चालवण्यात यश मिळवलं. फडणवीस उपमुख्यमंत्रीपदी राहिले, पण सरकारचं नियंत्रण अनेक हातांमध्ये विभागलं गेलं. ही महायुती सरकारात वेळोवेळी एकमेकांविरोधातील वक्तव्य, कुरघोड्या आणि अंतर्गत विरोध उफाळत गेले. हे सगळं म्हणजे फटफटीत लवंगी फटाक्याचं सत्र होतं. सतत आवाज, सतत गोंधळ, पण शेवटी धूरच अधिक. राजकारणातल्या या फटाक्यांमध्ये एक वैयक्तिक फटाकाही विसरून चालणार नाही, तो म्हणजे शरद पवार यांचा राजीनामा आणि पुन्हा पदग्रहण. अचानक एका भाषणातून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा केला. सगळीकडे खळबळ उडाली. कार्यकर्त्यांचा विरोध, अश्रू, आंदोलन हे सगळं पाहून काही दिवसातच पवारांनी आपला निर्णय मागे घेतला. हा क्षण म्हणजे एक चकवा देणारा फटाका, जो क्षणभर स्फोटक वाटला पण नंतर पुन्हा पूर्ववत झाला.
अजून एक विसरू नये असा क्षण म्हणजे आदित्य ठाकरे यांचा अपक्ष शैलीतला आंदोलनात्मक प्रवास. बाळासाहेबांचा वारसा सांगत आदित्य यांनी मुंबई ते पुणे, ठाणे, नाशिक या भागात रस्त्यावर उतरून निदर्शनं केली, भाषणं दिली आणि सरकारवर टीकास्त्र सोडली. ही शैली शिवसेनेच्या जुन्या प्रतिमेशी जुळणारी असली तरी ती दिसायला फुलबाजी पण आतून विचार प्रवर्तक फटाका होती, लोकांच्या भावना पुन्हा पेटवणारी. अशातच मराठा आरक्षणावरून सरकार अडचणीत आलं. जालन्यातून सुरू झालेलं मनोज जरांगेंचं आंदोलन आणि त्यानंतर सगळ्या राज्यभर पेटलेली मराठा भावना हे सरकारसाठी मोठं राजकीय आव्हान ठरलं. हा स्फोट इतका तीव्र होता की सरकारला वारंवार आश्वासनं द्यावी लागली, समित्या नेमाव्या लागल्या आणि तरीही समाधानाचा तो सूर सापडलाच नाही. हा म्हणजे एक धीमे जळणारा पण खोलवर फोडणारा भुईचक्र सतत वाजत राहणारा. या सगळ्या राजकीय फटाक्यांचा एकूण परिणाम असा झाला की महाराष्ट्रात लोकांचा राजकीय विश्वास डळमळीत झालाय. कोण पक्ष कुणाच्या सोबत आहे, कोण गट कुठे वळणार, कोणावर विश्वास ठेवायचा हेच कळनासं झालं. हे राजकारण म्हणजे सणासारखं वाटतं, पण प्रकाश न देता धूर देणारं आणि एकमेकांच्या गळ्यात माळ न घालता पायाखालची जमीन ओढणाऱ्या खेळासारखं. असो असो तुम्हाला कोणता असा इन्सिडेंट आठवतोय का की जो कोणत्या तरी अशाच प्रकारच्या फटाक्याला सूट होईल? याबद्दल आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.